आंबाजोगाईची योगेश्वरी. महाराष्ट्राच्या बीड जिल्ह्यात जयंती नदीच्या काठी वसलेले एक गाव म्हणजे अंबाजोगाई. कोल्हापूरची महालक्ष्मी, तुळजापूरची भवानी, माहूरची रेणुका ही आदिशक्तीची पूर्णपीठे, तर वणीची सप्तशृंगी हे अर्धपीठ. काही लोकांच्या मते अंबाजोगाईची योगेश्वरी हे अर्धपीठ. मराठी आद्यकवी विवेक सिंधू कर्ते मुकुंदराज आणि दासोपंतांचा अधिवास लाभलेले हे स्थान. देवी योगेश्वरी हे साक्षात आदिमाया आदिशक्तीने घेतलेले रूप. ही देवी अंबाजोगाई येथे वास्तव्यास आहे. दांतासूर नावाच्या एका राक्षसाने प्रचंड उन्माद माजवला होता. त्याचा वध करण्यासाठी देवीने योगेश्वरीचे रूप घेतले आणि त्याचे पारिपत्य केले. दांतासुराचा वध केल्यानंतर देवी एका आंब्याच्या झाडाखाली विसावली, म्हणून या जागेस जोगाईचे आंबे आणि पुढे अंबेजोगाई असे नाव प्रचलित झाले. दांतासुराचा वध केला म्हणून ही देवी दांतासुरमर्दिनी झाली.